हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि थोडं मी खिडकी वगैरे सगळ्या ओपन करून जी हवा येते ना नॅचरल, खूप भारी वाटतं, एवढं पॉझिटिव्ह वाटतं. म्हणजे दिवसभराची जी आपल्याला एनर्जी गेन करायची असते ना, ह्या काही क्षणासाठी जेव्हा आपण दारं खिडक्या ओपन करतो ना आणि जी हवा येते ना त्यामध्ये पूर्ण फुलफिल होऊन जाते. आणि मला पण खूप भारी वाटतं जेव्हा मी दरवाजा खिडक्या, कारण ना मी मला भीती वाटते पाल वगैरे यायची किंवा ना मला कधी पण ना खिडक्या बंद करून झोपायची सवय आहे जेव्हा मी एकटी असते. दीपक वगैरे असेल तर खिडकी वगैरे उघडं करून झोपतो, पण आता मी तसं करत नाही. आणि ते ना नवी मुंबईमध्ये खूप सारा पाण्याचा इश्यू झालेला आहे. आठवड्यातून तीन वेळाच पाणी येतं आणि आता आमच्याकडे वाटतं सोमवार, गुरुवार आणि शनिवार असे तीन वार दिलेले आहे. तर त्या दरम्यान बिल्डिंगमध्ये दहा दहा मिनटंच पाणी सोडलं जातं, कारण पाणी जपून वापरलं जातं आहे आणि खूप पाऊस कमी पडला आहे. म्हणजे आपल्याला अजून म्हणजे एक्केचाळीस दिवस पुढे तसंच चालणार आहे. पावसाची खूप कमतरता भासते. सतरा सतरा अठरा दिवस झाले तरी पण पाऊस येत नाही, त्याच्यामुळे पाणी थोडं जपून जपून वापर वापरावा वापरायला सांगितलेलं आहे. म्हणून मी इथे रात्रीची भांडी मी तशीच ठेवली, जेव्हा आता पाणी येईल. सकाळचं पंधरा मिनटं आणि रात्रीचं दहा मिनटं असं पाणी सोडण्यात येतं आमच्याकडे. तर आता स्वयंपाक मी आज करते आहे. आयुषला साबुदाणा वडा देणार आहे, कारण मी शनिवारी बनवलं होतं ना तेव्हा त्याने खूप आवडीने खाल्लं आणि त्यावेळेला कमी बनले आणि त्याची शाळा देखील नव्हती, त्याच्यामुळे मग मी म्हटले ठीक आहे, मी माझ्यासाठी बनवले होते आणि मग त्याच्यासाठी शिरा बनवला होता आणि त्याने एवढा आवडीने खाल्ला ना, त्याच्यामुळे मग मी आज म्हटली चला ठीक आहे त्याला देऊया. आणि शनिवारी मी त्याच्या शाळेमध्ये गेली होती बुक सबमिट करण्यासाठी, तर त्यावेळेला टीचरला विचारलं मी, त्याने प्रॉपर तो टिफिन फिनिश करतो ना, तर त्यांनी मला सांगितलं की हां त्या तो प्रॉपर खा म्हणजे प्रॉपर घेणार टिफिन बसून डीप करून खाणार. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर तो खातो आहे प्रॉपर व्यवस्थित तर त्याला भ म्हणजे भरपेट असा प्रॉपर नाश्ता मिळावा, कारण सकाळचा तो नाश्ता करून जात नाही आणि डायरेक्ट तो जेव्हा बारा वाजता येतो त्याच्यानंतर तो जेवतो आणि लगेच झोपतो. तर मला वाटतं सकाळचा त्याचं पोट असं भरभरून असावं आणि तेव्हा तो शाळेत सगळ्या ॲक्टिव्हिटी करू शकतो. तो खातो आहे तर त्याला का त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणून मग मी भरभरून असा नाश्ता बनवते की जेणेकरून त्याचं पोट भरेल. सो आता इथे पंधरा मिनटं मी स्वतःला देते, थोडंसं काही स्ट्रेच करत असते, मेडिटेशन करत असते, वॉक करत असते. असं मी पंधरा मिनटं मी स्वतःला देत असते. मी भले थोडीशी हेल्दी आहे पण मी आतून फिट आहे, कारण सगळ्या गोष्टी एकटी मॅनेज करत असते. घरचं काम, बाहेरचं टेन टू सिक्स सिक्सचा जॉब, घरची क्लिनिंग, स्वयंपाक, मुलाला शाळेत सोडणं, त्याची तयारी करणं, त्याचं आवरणं, घरात किचनमध्ये भरभरून कामं असतात, हे आपल्या प्रत्येक स्त्रियांना माहिती आहे. सो मा माणसानी इंटरनली फिट असणं गरजेचं असतं. जेव्हा आपल्याकडे कोणतंही काम आलं तर आपल्याला कंटाळा न करता किंवा आपण न थकता, चिडचिड न करता आपण एखादं काम करत राहतो ना, तेव्हा माणूस आतून फिट असतो. नाही तर तो दिसण्यापुरता भले थोडा हेल्दी आहे किंवा जाड आहे ह्याच्याकडे जाऊ नये. ॲक्च्युली फिट असावं, पण मला वाटतं जेवढं आपण इंटरनली फिट असू, मेंटली फिट असू, तर ते फार ते महत्त्वाचं असतं आणि त्याच्यानंतर आपण फिजिकली फिट असणं गरजेचं आहेच. सो हे माझं चालत असल्यामुळे मी स्वतःला दहा ते पंधरा मिनटं देत असते, कारण साडेपाच वाजता उठून अजून मी लवकर उठून वेळ देणं मला पॉसिबल नाही, कारण रात्रीचे मला अकरा वाजता झोपायला, दिवसभर मी चालत असे, फिरत असे, डोकं चालत असं, सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे मला असं आरामासारखं नाही आहे. म्हणून मी जास्त प्रेफर करते की मला जेवढं मी दिवसभर काम करत असते तेवढी मला झोपेचीसुद्धा गरज असते. म्हणून मी दहा ते पंधरा मिनटंही स्वतःला देतच असते. मग मी फिजिकली हेल्दी असू दे, काही वाटत नाही, पण मी आतून इंटरनली एकदम फिट आहे. जेव्हा मी कामं करते आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमार्फत बघता, त्याच्यावर तुम्हाला वाटतच असेल की मी खूप जणी बोलतात पण की ताई एवढी तू दगदग वगैरे करते. सो मला त्यातून फ्रेशनेस वाटतो, पॉझिटिव्हनेस पॉझिटिव्ह वाटतं की मी या सगळ्या गोष्टी करते आणि त्यानेच मला एनर्जी एक वेगळी मिळून जाते. सो असं काहीतरीच असतं. आणि आता इथे मी भाजी करून घेतलेली आहे, मूगमटकीची भाजी. मी म्हणजे आठवड्यातून दोन वेळा ही मूगमटकीची भाजी असतेच, भाजी असते, कधी वेळा मग उसळ असते, रात्रीच्या वेळेला उसळ असते, कारण रात्रीचं माझ्याकडे भात जास्त असतो, कारण क्वचित मी भाकरी किंवा चपाती करते. त्याच्यामुळे आठवड्यातून स्प्राउट्स हे फिक्सच असतात माझ्याकडे. आणि आता इथे आयांशी मी पटकन बॅग वगैरे भरून घेतली. त्याचे एक्स्ट्रा पेअर ऑफ क्लोथ्स लागतात, एक जोडी कपडे लागतं, प्लस बेबीसिटिंगचे कपडे लागतात, बेबीसिटिंगचा स्नॅक्स मी भरून घेते. त्याचे काही बुक्स वगैरे म्हणजे एक प्लेन थ्री इन वन अशी बुक्स त्याला द्यावी लागते, तीसुद्धा मी ती भरून ठेवलेली आहे. आणि आता साईड बाय साईड माझी कुकर होते, भाजी होते, कुकर तर झाली होती पहिली, भाजी होते, तर मी पटकन मी कचरा देखील काढून घेते. मी लादी कटका संध्याकाळची करते, कारण मला सकाळचा वेळ नसतो आणि मला जास्त वाकून मी जर काम केलं तर मला पाठीचा जास्त त्रास होतो. मग मी संध्याकाळी जेव्हा जेवते ना तेव्हा मी लादी पुसवायला प्रेफर करते, कारण जेवल्याच्या नंतर शारीरिक हालचाल झाली पाहिजे असं होतं. आणि मला चालायचा कंटाळा येतो, मग मग आपलं काहीतरी काम व्हावं ह्यासाठी मग मी लादी कटका करत असते. म्हणजे आपण खाल्लेलं असतं ते थोडंसं शारीरिक हालचाल आपली होऊन जाते. आणि ते पटकन मी कपडे धुवून घेते, कारण पाणी लगेच येईल सात वाजता. आणि कपडे भिजत घातले होते, जेणेकरून दोन तीन दिवसाचे माझे कपडे आहेत आणि तशी घाण ठेवताना मला अजिबात आवडत नव्हती. म्हणून मग मी प्री प्लॅन केलं होतं की सव्वा सहाला मी कपडे भिजत घालेन, त्याच्यानंतर मग मी कपडे धुवून घेईन पाणी यायच्या अगोदर, आणि पाणी आलं की फक्त पाणी भरून ठेवेन. सो आता असंच मला काहीतरी एक्केचाळीस म्हणजे एक दोन महिना करावं लागेल, जोपर्यंत प्रॉपर भर म्हणजे पाऊस पडत नाही आहे किंवा काय होत नाही तोपर्यंत असंच असणार आहे. सो मला एक एक दोन जणी विचारतात की ताई तू एवढी कॉन्फिडंट कशी, एवढी एनर्जेटिक कशी, तू खंबीरपणे सगळ्या गोष्टी कशी करतेस. जेव्हा आपल्यावरती जबाबदाऱ्या पडतात ना तेव्हा नक्कीच आपल्याला तो आनंद असतो ना तो वेगळा असतो आणि त्या जबाबदाऱ्या पडल्या पाहिजे. का कुणावरती आपण अपेक्षित राहायचं, मग आपला माणूस असू दे किंवा बाहेरचा माणूस, आपल्या आपण म्हणतो ना अरे माझ्याकडे एवढं आहे तरी मला त्याचा उपभोग घेता येत नाही, का गरज आहे आपण दुसऱ्याकडनं का अपेक्षा करतो, दुसऱ्या आपण ती गोष्ट आपल्याला एखादी गोष्ट आवडते, आपल्याला ती उपभोगायची आहे तर स्वतः का नाही करू शकत. माझा नेहमी तेच हेतू असतो की तुम्हाला एखाद्या गोष्टीत आनंद मिळतो तर ती वस्तू करा, ती गोष्ट करा. तुम्हाला ती गोष्ट हवी असेल तर त्याच्यासाठी मेहनत करा, ह्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नसतो, लक्षात ठेवा. जेव्हा बोलतात ना तुम्ही जे बियाणं उगवाल तेच तुम्ही तुम्हाला मिळेल. तुम्ही जर ते नाही बियाणं उगवाल तर तुम्हाला काहीच मिळणार नाही, असं म्हणजे माझा तरी पर्सनल अनुभव आहे. आणि कधी कधी वाटतं की किती एकटे म्हणजे आपल्याला आपल्यावरती किती एवढं हे किती एवढूशा ह्याच्यामध्ये, पण मला असं वाटतं की म माझ्या आईवडिलांकडे मी नेहमी बघत असते की त्यांनी जर एवढा लहान वयामध्ये, कमी वयामध्ये एवढं कुटुंबाचा भार उचलला, एवढं चार कुटुंबाचं म्हणजे चार चार मुलं घेऊन मुंबईसारख्या शहरामध्ये सर्व्हाइव्ह केलं, तर मग आपण का नाही करू शकत? आणि आपण त्याहून तर आपण वेल एज्युकेटेड आहोत, असं नाही आहे की आपल्याला काहीच येत नाही. खूप काही गोष्टी करू शकतो, घरात बसूनसुद्धा करू शकतो, बाहेर बसूनसुद्धा करू शकतो.
बऱ्यापैकी माझं आवरलेलं आहे. अर्धा स्वयंपाक तर झालेला आहे, म्हणजे मी कुकरला बटाटी लावून झाली होती आणि मूग मटकीची भाजी केली होती टिफिनला, आणि कपडे धुवून झाले, पाणी भरून झालं, भांडी घासून झाली, क्लिनिंग करून झाली बऱ्यापैकी. सो आता फक्त साबुदाणे वडे बनवायचे आहे, तर मी आयुषला उठवेन, त्या अगोदर मी जरा शांतपणे चहा वगैरे पियेन आणि त्याच्यानंतर मग साबुदाण्याची साबुदाणे वड्याची तयारी करेन आणि त्या दरम्यान मी त्याला उठवेनच, त्याला आंघोळ वगैरे करेन. पाणी दहा मिनटं असल्यामुळे प्रचंड लगबग होते माझी, पण ठीक आहे, करते तेवढं. म्हणजे हळूहळू एकटी असल्याने पहिलं काय करू, पहिलं काय भरू, टाकी वगैरे भरायची असते, हे एकंदरीत मी करत असते साईड बाय साईड. सो बऱ्यापैकी आता आवरलेलं आहे. पहिली चहा पिऊन घेते, त्याच्यानंतर साबुदाणा वड्या वड्याची तयारी करेन आणि त्याच्यानंतर मग मी चपात्या आयुषला खालती ड्रॉप केलं, त्याची व्हॅनला ड्रॉप करून झाल्याच्यानंतर चपात्या करेन, टिफिनच्या चपात्या आणि दीपक नाईट शिफ्ट करून येणार त्याच्या चपात्या आहेत. सो एकंदरीत अशी माझी काटकसर असते, मी मॅनेज करत असते माझ्या टाईमनुसार, माझ्या वेळेनुसार मला पहिलं काय करायचं, कारण तीन दिवसापासून पाणी आलं नव्हतं, त्याच्यामुळे मला कपडे ते बाल बादलीमध्ये तसेच असल्याने मला थोडंसं हे व्हायचं आणि जे मला उपयोगीला लागायचे जसे काही म्हणजे अंडरवेअर्स असतील आयांशी, तर ते फक्त मी धुवून वगैरे मोकळे व्हायचे. मला वाटते मला वाटायचं की आज पाणी येईल, उद्या पाणी येईल असं, पण ते खूपच मला मला स्वतःला खूप घाण वाटत होती, म्हणून मी लवकर उठून म्हटली पहिली भिजत घालूया कपडे आणि त्याच्यानंतर आपण धुऊया. तर होतं ते पाणी टाकीतून, त्याच्यातून मी धुवून घेतलेले होते आणि आता पाणी आलं तसं पटापट पटापट टाकी भरली, सगळ्या बादल्या भरल्या, किचनचं पण माझं झालेलं आहे. सो पहिली आता चहा पिऊन घेते, निवांत पाच मिनटं बसते, कारण जशी मी साडेपाचला उठली तेव्हापासून माझ्या पहिलं काय आवरायचं, काय करायचं हे सगळं डोक्यात चालू होतं ना, त्याच्यामुळे थोडासा ना असा होऊन जातं, काय बोलू मी. ठीक आहे, आता माझ्या आवाजाने मे बी आयुष उठेल, त्याच्या अगोदरच मला सगळं आवरावं लागेल. चला.
त्यामुळे मला कधी कोणाची भीती वाटत नाही, का तर मी कोणाकडनं अपेक्षा करत नाही आणि अपेक्षा केला ना तर खूप आपल्याला हर्ट होतं, खूप दुःख होतं. हा माझा पर्सनल अनुभव आहे. त्याच्यामुळे मी स्वतःशीच डिसाईड करते की नाही, तुला करायचं आहे, कुठचीही अडचण येऊ दे, कुठचं काही येऊ दे, तू कर, तुला करायचंच आहे. कोण तुला मदतीला येऊ दे किंवा नको येऊ दे. नेहमी मी जेव्हा जेव्हा माझ्या मनाशी मी ठाम राहते ना तेव्हा ती गोष्ट नक्कीच पार पडते आणि आपण ती गोष्ट ज चांगल्या वेनेच करावी. भले आयुष्यात चढउतार प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, not necessary प्रत्येक वेळेला चांगलाच दिवस दिसेल. सुख दुःख आहे तर सुख पण आहे, ह्या दोन्ही गोष्टी इक्वली आहेत. आयुष्य असंच असतं. कधी कोणाचं बोलतात ना
इम्बॅलन्स असतं. त्याच्यामुळे मला परफेक्टच भेटलं पाहिजे. मी परफेक्ट करते तर माझ्या आयुष्यात परफेक्टच झालं पाहिजे. मी पण गेली दोन वर्षापासून यूट्यूबवरती आहे, तेवढंसं सक्सेस मिळत नाही, पण मी माझं तो जिद्द सोडलेली नाही आहे. कारण मला माहिती आहे मी काय करते, कसं करते. भले थोडा थोडा प्रोसेस असू दे, मी पण सॅटिस्फाईड आहे आणि मलासुद्धा यूट्यूबचा पेमेंट वगैरे सगळ्या गोष्टी स्टार्ट झालेल्या आहेत. एवढंच की जसं जेवढं पाहिजे तेवढं सक्सेस मिळत नाही, पण ठीक आहे, काय हरकत नाही. एक दिवस असा येईल, माझ्याही मेहनतीला आज ना उद्या फळ मिळेलच नक्की, हे मला मनापासून वाटतं. एक बोलतं ना, माणसाला एक खूप काही लो आपल्याला तर खूप सगळ्या गोष्टी आहेत, व्यवस्थित आहोत आपण. काही काही लोकांना काही गोष्टी नसतात, जसं की कोणी हँडिकॅप असतं, कोणाला काही नसतं, त्यांना काही ना काहीतरी देवाने सिक्स सेन्स दिलेला असतो, मग ते वापरून ते लोक आयुष्यात सर्वाईव्ह करत असतात. तर आपल्याला सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, मग आपण का नाही समाधानी, का नाही आयुष्याला आपण पॉझिटिव्ह वेने घेत आणि का नाही आपण करत धडपड करत एखाद्या गोष्टी जर आपल्याला हवी आहे तर त्याच्यासाठी आपल्याला काम केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे. कारण मेहनतीशिवाय कुठचाच पर्याय नाही, कुणालाच असं रेडीमेड काहीच मिळालेलं नाही आहे. त्याच्यामुळे प्लीज स्वतःवरती विश्वास दाखवा, स्वतःवरती कॉन्फिडंट ठेवा आणि त्याच्यामुळेच आपल्याला अनुभव येतो आणि त्यामुळेच आपण खंबीर उभं राहतो जेव्हा स्वतः करतो.
रिक्षाने जायची, रिक्षाने जायचंय माझ्या आयांशला, व्हॅननी नाही जायचंय. नाही, व्हॅनवाले काका आलेत? नाही. हॅलो, इकडे बघ. <laughs> कशाने जायचं आपण? कशाने जायचं सांग? रिक्षा. Okay, done done done. रिक्षा जायचंय. आयांश बाय.
आता मस्त आयांश हसत हसत गेला. आता कुठेतरी वाटतं की आयांश माझा रमेल, कारण फक्त जेव्हा कपडे वगैरे घालताना तो थोडंसं करतो की मम्मा व्हॅन नाही रिक्षा, रिक्षा नाही व्हॅन, असं त्याचं बदलत राहतं आणि तो समजून जातो की त्याला शाळेत जायचं आहे. कारण पहिला दोन तीन दिवस प्रचंड रडला अँड कारण त्याला झोपेतून मी डायरेक्ट अंघोळीला नेते, ते आता थोडंसं काय केलं की त्याला दहा मिनटं मी अगोदर ना त्याच्यासोबत अशी विरंगुळा करत असते, त्याला पॅम्पर करत असते, म्हणजे थोडंसं त्याला असं बबली बबली करत काहीतरी, म्हणजे ज्याने तो हसेल आणि थोडंसं त्याचं मा म्हणजे तो हसरा चेहरा करेल. डायरेक्ट त्याला मी झोपेतून जर उठून अंघोळीला नेला तर तो फारच चिडचिड करत होता. पहिले दोन दिवस माझं तसंच झालं, पण आता मला वाटतं तो रुळेल, सगळ्या गोष्टी होईल. जाताना सुद्धा मला तो <laughs> त्याने बाय बाय केलं. तर बऱ्यापैकी मला पण थोडंसं जीवाला शांतता वाटते की चला त्या तो हळूहळू जस जशा गोष्टी चांगल्या मला रिस्पॉन्स करेल तर माझं रुटीन पण सेट होईल. आता पण सगळं माझं आवरलेलं आहे, फक्त मला चपात्या करायच्या आहेत आणि माझी तयारी करून निघायचं आहे आणि कपडे हे करायचे आहेत. सो सव्वा आठ वाजलेले आहेत आणि मी नऊ वाजता निघेन. तर सगळ्याच गोष्टी शूट म्हणजे सगळ्याच गोष्टी तुम्हाला दाखवायला पॉसिबल होणार नाही, कारण मला पण भरभर आवरायचं असतं, कारण व्हिडिओच्या नादात खूप वेळ जातो. तरी पण मी प्रयत्न करत असते माझं हंड्रेड पर्सेंट देण्याचा. तर चला आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझी काटकसर, माझी कसरत, माझी धावपळ, माझी फरफट या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत माझ्या म्हणजे ह्याच्या यूट्यूब प्लॅटफॉर्म तर्फे शेअर करत असते. मी अशी एकटी नाही आहे, अशा लाखो स्त्रिया आहे, लाखो आया आहेत आणि प्रत्येकजण आपल्या आयुष्यात काही ना काहीतरी स्ट्रगल करत असतो. मी फक्त माझ्या चॅनल थ्रू दाखवत असते आणि ते तुम्हाला भरभरून आवडत असतात आणि त्याचं तुम्ही खूप कौतुक करता कमेंटमार्फत. तर चला आता हाही व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ छान सोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.